श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, घरात दारिद्र्य आणतात तुम्ही जर ह्या चुका केल्या तर घरामध्ये कधीच सुख शांती समाधान राहत नाही. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक शेअर देखील नक्कीच करा. ज्या घरामध्ये आई वडिलांना उपाशी ठेवले जाते, लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी तुम्ही या पाच चुका आपल्या घरामध्ये गरिबी घेऊन येतात. बाहेरून घरात येताना अनेक जण देवाला प्रश्न विचारतात की देवा मीच गरीब का, माझ्या घरामध्ये पैसा का येत नाही? कदाचित तुम्ही देखील हा प्रश्न देवाला विचारण्याऐवजी स्वतःलाच विचारायला हवा, कारण आपल्या हातून अशा काही चुका होत असतात, आपल्याला अशा काही चुकीच्या सवयी देखील असतात की ज्यामुळे आपल्या घरात पैसा येत नाही. त्या कोणत्या आहेत सवयी, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. घरात पैसा येण्यासाठी, धन येण्यासाठी माता लक्ष्मीची मनापासून तुम्ही पूजा करावी, कारण माता लक्ष्मी चंचल आहे, ती एका ठिकाणी जास्त काळ कधीच थांबत नाही आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा सातत्याने प्रयत्न करायलाच हवा. आज आपण अशा पाच चुका पाहणार आहोत ज्या पाच चुकीच्या सवयी माता लक्ष्मीला रुष्ट करतात. या माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जातात. तर पहिली सवय आहे ती तुम्ही लक्षात घ्या. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचा वास असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर माता अन्नपूर्णा देवीची कृपा होते त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धनधान्याची कमतरता कधीच निर्माण होत नाही. मात्र आपलं स्वयंपाकघर हे अस्ताव्यस्त पडलेलं नसावं, त्या ठिकाणी स्वच्छता असावी. आपल्या स्वयंपाकघरात आठवड्यातून एकदा तरी गोड पदार्थ तयार करावा. विशेष करून शुक्रवारच्या दिवशी आपण खीर किंवा कुठलाही गोड पदार्थ माता लक्ष्मीला अर्पण करावा. यामुळे आपल्या कुटुंबात सौख्य निर्माण होते. त्यानंतरची दुसरी चूक आहे ती म्हणजे आपल्या हातून अनेकदा असे होते, ती म्हणजे देवपूजा करताना अनेक जणांना जांभळी येते, आळस येतो. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि असा आळस व जांभळी आपण आपल्या देवघरासमोर बसून देत असू तर यापेक्षा मोठी चूक दुसरी कोणतीच असू शकत नाही. कारण आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा देवघरातून तर उत्पन्न होत असते आणि म्हणून अशा ठिकाणी सकारात्मक ऊर्जेच्या ठिकाणी आळस व जांभळी देत असू तर आपल्यावर ईश्वराची कृपा कधीच होत नाही.
त्यामुळे देवघरासमोर बसून शक्यतो जांभळी देण्याचे तुम्ही टाळा. तिसरी सवय आहे ती म्हणजे आपल्या घरात होणाऱ्या माता पित्याचा अपमान. ज्या घरात माता पित्याचा अपमान होतो त्या ठिकाणी तुम्ही कितीही देवदेव करा, पौर्णिमा अमावस्या कितीही उपाय टोटके करा, कोणताही उपाय फलद्रूप होत नाही. अशा घरामध्ये ईश्वराचा वास होत नाही. म्हणून आपण घरामध्ये माता पित्याचा अपमान कधीही करू नये. तसेच घरातील महिलांनी सुद्धा अपमान करू नये. आणि चौथी सवय आहे, अनेकांना बाहेरून घरात येताना, थेट घरामध्ये येताना अगदी प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीमध्ये एक सवय आहे की बाहेरून घरामध्ये येताना आपल्या पायावर पाणी घ्यावं आणि मगच घरामध्ये प्रवेश करावा. याचं कारण म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येत असतात तेव्हा आपल्यासोबत अनेक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आलेल्या असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही बाहेरून घरात येताल तर या नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेरच ठेवायच्या असतील तर आपण आपल्या पायावर पाणी अवश्य घ्यावं. ज्या घरात व्यक्ती पायावर पाणी न घेता प्रवेश करतात त्या घरात मोठ्या प्रमाणात आजारपण निर्माण होतं आणि या आजारपणाचं कारण अनेक दृष्टीने आपण पाहू शकतो. अनेकांना अशी सवय असते की पायात घातलेली चप्पल किंवा बूट ती देखील घराच्या आतमध्ये आणतात. चप्पल किंवा बूट घरात घेऊन जाणं ही चुकीची सवय आहे. तर तुम्ही बाहेरून आल्यानंतर थोडा वेळ चप्पल किंवा बूट दारातच राहू द्या आणि तुम्हाला जर घरात घ्यायची सवय असेल तर तुम्ही थोड्या वेळानं घ्या. पाचवी सवय, ज्या ठिकाणी सुगंधित वातावरण असते त्या ठिकाणी दिव्य शक्तीचा वास असतो. मग आपल्याही घरामध्ये सुगंधित वातावरण ठेवलं तर आपल्याही घरात दिव्य शक्ती वास करू लागतात. ज्या ठिकाणी सुगंध असेल, पवित्रता असेल व शुद्धता असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास नक्कीच असतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक शेअर देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.